AHILYANAGAR मोबाईल असोसिएशन तसेच विविध सामाजिक संघटनांच्या वतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे हे चौथे वर्ष असून या रक्तदान शिबिरामध्ये पुणे, चाकण, दौंड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक यांसह महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील रक्तदाते रक्तदानासाठी येतात. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी पंकज आशिया, महापालिका आयुक्त यशवंत डांगे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वतः आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी पंकज आशिया, महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी देखील रक्तदान केले. यावेळी मान्यवरांनी नागरिकांना रक्तदान करण्याचे आवाहन केले. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी रक्तदानाचे महत्त्व तसेच आधुनिक काळात काही गोष्टींना पर्याय उपलब्ध झाला असला तरी अद्याप रक्ताला पर्याय निर्माण झालेला नाही, त्यामुळे आजही रक्तदान हे मनुष्यासाठी गरजेचे असल्याचे यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया यांनी सांगितले. या रक्तदान शिबिरामध्ये रात्रीपर्यंत तब्बल पाच हजार रक्तपिशव्या संकलन केल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले.
महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा ब्लड कॅम्प म्हणून नावाजलेला एम्ब्रा All India Mobile Retailer Association यांच्या वतीनं आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपन्न होतो. हजारोच्या संख्येने याच्यामध्ये रक्तदाते आमचे सहभागी होतात आणि याच्या माध्यमातून एक फार मोठी मदत महाराष्ट्रातील आमच्या ब्लड बँकला होती. कारण कोविड नंतर आपण पाहिलं की रक्ताचा तुटवडा हा फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कोविड नंतर जाणवला. त्यानंतर या संघटनेने पुढाकार घेतला, अनेक लोकांनी पुढाकार घेतलाय, पण मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार घेणारी ही एम्ब्रा असोसिएशन आहे, All India Mobile Retailer Association, यांचा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज ahilyanagar मोबाईल रिटेलर असोसिएशन, संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशन आणि I love नगर यांच्या मार्फत एक महारक्तदान शिबिर अहिल्यानगर जिल्ह्यात आणि अहिल्यानगर शहरात राबवण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिरात मी सुद्धा रक्तदान केलेलं आहे. तसेच मी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी पण जास्तीत जास्त संख्येमध्ये येऊन रक्तदान करायचे आहे आणि रक्तदानपेक्षा कोणतेही दान मोठं नाही आहे, याच्यासाठी सर्व लोकांनी प्रयत्न केले पाहिजे.
मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी जो मेगा कॅम्प होत आहे, मला असं वाटतं की राज्यातला तर किमान हा सर्वात मोठा ब्लड डोनेशन कॅम्प आहे, ज्या ठिकाणी पाच हजार पेक्षा जास्त बॉटल्स रक्त जमा होणार आहे. मला असं वाटतं की हे सर्वात उदात्त असं काम आहे, जे सर्वश्रेष्ठ रक्तदान म्हणतो आपण, आणि हजारो लोक या ठिकाणी रक्त देण्यासाठी उत्साहानं या ठिकाणी बघताना खूप आनंद होत आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला सहभागी होताना मला खूप म्हणजे धन्यता वाटते आहे. मी सर्वांना खूप शुभेच्छा देतो.
अहिल्यानगर शहरामध्ये इम्रा नावाच्या अहिल्यानगर महानगरपालिका क्षेत्रामध्ये आजचा सर्वात मोठा ब्लड कॅम्प होत आहे. अहिल्यानगर महानगर अहिल्यानगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशन या यांनी हा भव्य दिव्य कॅम्प आयोजित केलेला आहे. माझी सर्व अहिल्यानगर वासियांना विनंती आहे की आपण देखील या मेगा रक्तदान शिबिरात सहभागी व्हावं आणि रक्तदान करावं.
इथे खरं पाहिलं तर अहिल्यानगरमध्ये जणू काही समारोह, सेलिब्रेशनच असं वातावरण आहे. आणि जर असं बघितलं तर डोनेशन म्हणल्यावर सगळ्यांचे कान कसे असे टवकारतात डोनेशन. आणि हे स्वतः लोक, कुणालाही मला वाटत नाही की यांना कुणाला आमंत्रण निमंत्रण, कुणाला पत्रिका घरी पोहोचली आहे, परंतु तरी सुद्धा इथे स्वेच्छेने, स्व इच्छेने इथे येणारा अथांग जनसमुदाय आणि वातावरणही असं एकदम आनंददायी, आल्हाददायी की कुणाच्याही मनात अशी भीती नाहीये की आता मला ब्लड डोनेट केले आणि माझं रक्त कमी होईल किंवा अशी कुठल्याही कुठल्या प्रकारची भीती ते असं वाटत नाहीये. त्यामुळे सर्व लोकांमध्ये खूप आनंदाचं असं वातावरण दिसत आहे. म्हणून मी आवाहन करते की तुम्ही, मी पण आज ब्लड डोनेट केलेलं आहे, तरी आपण सर्वांनी इथे मोठ्या प्रमाणात येऊन ब्लड डोनेट करण्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.